नमस्कार, पूनम्स होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पुरी सोबत बनवली जाणारी हॉटेलसारखी चमचमीत बटाटा रस्सा भाजी. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. अशा भाजींसाठी थोडंसं तेल जास्तीच वापरायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्या. मोहरी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्या. जिरे तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्या. त्यानंतर त्यामध्ये वाटलेला अद्रक लसूण टाकून घ्या. एक मिनिटे परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकून घ्या. तुम्ही मिक्सरमधून फिरवूनही कांदा वापरू शकता. कांदा हा गुलाबी होईपर्यंत परतवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. चला तर मग आपल्या कांद्याला गुलाबी रंग आला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. हळद, मीठ, लाल मिरची, गरम मसाला, धनेपूड, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ हे सर्व टाकून घेऊयात. आता ते मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घेऊयात. तुम्ही टोमॅटो प्युरी किंवा बारीक टोमॅटो कापूनही टाकू शकता. चला तर मग आता टोमॅटो प्युरी टाकून घेऊयात. टोमॅटो प्युरी टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आता दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून आपण टोमॅटो प्युरी शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे झाले आहेत. बघा, आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. आता ते मिक्स करून घेऊन त्यामध्ये तीन ते चार उकडलेले बटाटे हाताने किंवा मॅशरच्या साहाय्याने बटाटे कुस्करून घेऊयात. शक्यतो हातानेच मॅश करून घ्या. बटाटे मॅश करून घेतल्याच्या नंतर किंवा कुस्करून घेतल्याच्या नंतर ते मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्या.
मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकून घेऊयात. कोणतीही रस्सा भाजी करत असाल ना तर त्यामध्ये शक्यतो गरमच पाणी वापरा, त्यामुळे चवही अप्रतिम लागते आणि भाजीला रंगही सुरेख येतो. चला तर मग आता त्यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकून घेऊयात. शक्यतो पाणी हे थोडंसं जास्तीच टाकून घ्या, कारण भाजी ही जशी जशी शिजते तशी तशी ती दाटसर होत जाते, त्यामुळे पाणी थोडंसं जास्ती वापरा. आता आपल्या भाजीला उकळी सुरू झाली आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे व खोबरं एकसाथ वाटलं आहे त्याचं कूट टाकून घेत आहे. कूट टाकून झाल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्याच्या नंतर पाच ते सहा मिनिटे भाजी शिजवून घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला दुसरी कोणती रेसिपी पाहायला आवडेल कमेंटमध्ये नक्की कळवा. भाजी शिजायला वेळ लागत नाही, कारण आपण बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे पाच ते सहाच मिनिटे शिजवून घ्या. तीन मिनिटे आता झाले आहेत, अजून दोन मिनिटे आपण भाजी शिजवून घेऊयात. ही भाजी जशी जशी शिजते तशी तशी दाटसर होत जाते. चला तर मग आपली बटाटा रस्सा भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा पुरीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.